मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिनीवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसात कलर्स मराठी वाहिनीच्या आई तुळजा भवानी, लय आवडतेस तू मला, अशोक मामा या 3 मालिकांच्या प्रोमोनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. अशातच बिग बॉस मराठीचा 5वा सीझन अंतिम टप्प्यात असताना वाहिनीने पिंगा ग पोरी पिंगा या नव्या मालिकेची घोषणा केली होती. या नव्या मालिकेत एकूण 5 अभिनेत्री झळकणार आहेत. रमा राघव फेम अभिनेत्री ऐश्वर्या शेट्टे वल्लरी या मालिकेच्या निमित्ताने वाहिनीवर पुनरागमन करणार आहे. तर तिच्यासह या मालिकेत विदिशा मस्कर तेजा, शाश्वती पिंपळीकर प्रेरणा, प्राजक्ता परब मिथिला तर आकांक्षा गाडे श्वेता अशा एकूण 5 अभिनेत्री महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. कलर्स मराठीच्या या नव्या मालिकेत प्रेक्षकांना एकाच प्लॅटफॉर्ममध्ये राहणाऱ्या पेईंग गेस्ट म्हणजेच रूममेट्स असणाऱ्या 5 मैत्रिणींची गोष्ट पाहायला मिळणार आहे असं मालिकेच्या प्रोमोवरून स्पष्ट होत आहे. मात्र या 5 मैत्रिणींमध्ये मैत्री होण्यापूर्वी यांच्यात सुरुवातीला गैरसमज निर्माण झाल्याचं नुकताच समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. प्रेरणा, तेजा, मिथिला आणि श्वेता या तिघी आधीपासून एकत्र राहत असतात. अचानक एके दिवशी प्रेरणा या तिघींना सांगते, इथे आणखी एक मुलगी राहायला येते, ती या घरातील 5वी पेइंग गेस्ट असेल. ही 5वी पेइंग गेस्ट म्हणून एंट्री घेते वल्लरी. घरात वल्लरीची एंट्री होताच तिच्यावर चोरीचा आळ येतो. तेजा तिला म्हणते, तू प्रेरणाचे पैसे चोरले. यानंतर वल्लरीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो, कारण ती दोषी नसल्याचं प्रोमोमध्ये स्पष्टपणे दिसत आहे. आता या 5 जणींची गैरसमजातून घट्ट मैत्री कशी होते हे मालिका सुरू झाल्यावर पाहायला मिळेलच. पिंगा ग पोरी पिंगा ही नवीन मालिका येत्या 25 नोव्हेंबरपासून संध्याकाळी 7:30 वाजता कलर्स मराठी वाहिनीवर प्रसारित केली जाणार आहे. सध्या या 7:30 वाजताच्या स्लॉट्सला दुर्गा ही काही दिवसांपूर्वी सुरू झालेली मालिका आहे. दुर्गा मालिकेला सुरू होऊन अवघे 3 महिने उलटल्यामुळे ही मालिका संपणार की वेळ बदलणार असा प्रश्न प्रेक्षकांच्या मनात निर्माण झाला होता. अखेर या मालिकेची मुख्य नायिका रुमानी खरे हिने वन लास्ट टाइम दुर्गा असं कॅप्शन देत पोस्ट शेअर केली होती. त्यामुळे लवकरच दुर्गा ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असल्याचं स्पष्ट झालं आहे. तर पिंगा ग पोरी पिंगा ही नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.